Hello student, today we are going to learn about tenses. म्हणजे आज आपण काळ शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा लक्षात घ्यायचं आहे की प्रत्येक क्रिया कोणत्या ना कोणत्या काळात घडत असते, हो की नाही? मग जशी घडून गेलेली क्रिया असते ती म्हणजे भूतकाळ. जी चालू आहे, आज जी क्रिया चालू आहे त्याला म्हणतात वर्तमान काळ, आणि भविष्यात क्रिया होणार आहे तिला आपण म्हणतो भविष्यकाळ. त्याच्यासाठी पहिल्यांदा इथं बघा, इथं तुम्हाला दिलेला आहे past tense. Past tense म्हणजे भूतकाळ आणि या भूतकाळाला ईडी प्रत्यय लागतो. त्याच्यानंतर बघा इथं Present Tense म्हणजे वर्तमान काळ. वर्तमान काळाला एस किंवा कोणताही प्रत्यय नसतो तेव्हा ते वाक्य वर्तमान काळात असतं. आणि त्याच्यानंतर फ्युचर टेन्स. फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. तिथं विल किंवा शाल असं प्रत्यय असतं. फ्युचर टेन्स तुमच्या हे लक्षात आलं? जी आपण हे शिकवून झालेलं आहे, पुन्हा एकदा फक्त प्रॅक्टिस साठी घेत आहोत. जी घडून गेलेली क्रिया आहे तिला काय म्हणतात? आता जी घडते क्रिया, चालू क्रिया आहे तिला म्हणतात, आणि जी भविष्यात होणारी क्रिया आहे तिला म्हणतात. ओके, आता बघा तुम्ही माझ्या पाठीमागे वाक्य बोलायचं आहे, थोडं सावकाश बोला. Past tense, आपण पहिल्यांदा past tense वाक्य बोलणार, नंतर Present Tense आणि नंतर फ्युचर टेन्सचं. He lived in a hole. He lives in a hole. He will live in a hole. वाचा आता.
I went to school. I go to school. I will go to school. I play football. I play football. I will play football. I take fruits. I eat fruits. I will eat fruits. I help my mother. I help my mother. I will help my mother. I clean my room. I clean my room. I clean my room. I watch cartoons. I watch cartoons. I will watch cartoons. I drank milk. I drink I will drink milk. I spoke English. I speak English. I will speak English.
Very good all of you, खूप छान म्हणालात. आता फक्त तुम्ही ऐकायचं आहे. आलं लक्षात? आता काय करायचं, तुम्ही फक्त ऐकायचं आहे. He lived in a hole. इथं बघा लिव्हला ईडी प्रत्यय लागलाय. ईडी प्रत्यय लागला की ते वाक्य असतं भूतकाळात. He lives in a hole, S प्रत्यय लागलाय किंवा जेव्हा वर्बला, क्रियापदाला प्रत्यय नसेल तेव्हा ते वाक्य असतं वर्तमान काळामध्ये म्हणजे प्रेझेंट टेन्स मध्ये. He will live in a hole. जेव्हा वाक्याला विल हा प्रत्यय लागतो किंवा शॅल हा प्रत्यय लागतो तेव्हा हे वाक्य असतं भविष्य काळामध्ये. I went go to school, sorry, I went to school. गोचं भूतकाळी रूप आहे वेंट, म्हणून इथं वेंट आलंय. I go to school म्हणजे हे वर्तमान काळी वाक्य आहे आणि I will go to school, मी शाळेत जाईन. I played football. I play football. प्लेचा भूतकाळी प्रत्यय ईडी प्रत्यय इथं आलेला आहे. I play football. I will play football. Me football खेळेन. I ate fruits. I eat fruits. ईटचा भूतकाळी प्रत्यय एट इथं आलेला आहे. I eat fruits आणि I will eat fruits. I helped my mother. ED प्रत्यय लागलाय बघा हेल्पला इथं, म्हणून हे भूतकाळी वाक्य झालं. I help my mother आणि I will help my mother. मी माझ्या आईला मदत करेन. I clean my room. मी माझी रूम, खोली स्वच्छ केली आहे. ईडी प्रत्यय लागलाय बघा इथं, म्हणून हे वाक्य भूतकाळी वाक्य आहे. I clean my room. मी माझा रूम काय करेन, स्वच्छ करेन. I will clean my room. मी माझी खोली स्वच्छ करेन, भविष्यात विल आहे. I watch cartoons. ED प्रत्यय लागलेला आहे. I watch cartoons आणि I will watch cartoons. इथे बघा, I drank milk. I drank milk. Drank हे भूतकाळी रूप आहे, ड्रिंकचं ड्रँक झालं. I drink milk आणि I will drink milk म्हणजे मी दूध पिईन. आणि I spoke English. Me English बोलत होतो किंवा होते. स्पोक आहे बघा इथं, स्पीक आहे. स्पीक हे वर्तमान काळी आहे आणि त्याचं भूतकाळी प्रत्यय काय येतं, वर्ब काय येतं, भूतकाळी वर्ब स्पोक येतं. I speak English, I spoke English and I will speak English. Me English बोलेन. मला वाटते तुम्हाला छानपैकी काळ समजले असतील. पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करा, अजून तुमच्या लक्षात येईल. Thank you.